जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध दशक दुसरा, समास दुसरा, उत्तम लक्षणे. आता मी उत्तम गुण सांगतो, श्रोत्यांनी लक्ष देऊन ऐकावे. उत्तम गुण जर नीट समजले तर प्रपंच व परमार्थ दोन्ही साधण्यास लागणारे सर्व ज्ञान होईल. प्रवासाला जायचे असेल तर वाट विचारल्याखेरीज जाऊ नये. फळ खायचे असेल तर ते ओळखल्या वाचून खाऊ नये. वस्तू पडलेली दिसली तरी ती चटकन उचलून घेऊ नये. फार वाद करू नये. मनामध्ये कपट ठेवून वागू नये. कुलशिलाची नीट चौकशी केल्या वाचून मुलीशी लग्न करू नये. विचार केल्याशिवाय बोलू नये. सर्व बाजू ध्यानात घेतल्या वाचून काम सुरू करू नये. नीतिधर्माच्या मर्यादा पाळल्या वाचून हालचाल करू नये. प्रेम नसेल तिथे रसू रुसू नये. चोराला ओळख विचारू नये. रात्री एकटेपणे प्रवास करू नये. लोकांशी सरळपणाचे वागणे सोडू नये. पापमार्गाने द्रव्यसंचय करू नये. नीतिधर्माचा मार्ग कधी सोडू नये. कोणाची निंदा करू नये. कोणाचा द्वेष करू नये. वाईट संगत धरू नये. कोणाची बायको आणि संपत्ती बळजबरीने काढून घेऊ नये. वक्त्याला भलतेच प्रश्न विचारू नये. लोकात फूट पाडू नये. काही झाले तरी विद्याभ्यास सोडू नये. तोंडाळ माणसांशी भांडू नये. वाचाळ माणसांशी वाद घालू नये. मनामध्ये सज्जनाची संगती विसरू नये. बेसुमार रागावू नये. प्रेमाच्या माणसांना दुखवू नये. दुसऱ्याकडून चांगले शिकण्याचा कंटाळा करू नये. पदोपदी रुसू नये. खोटे मोठेपण सांगू नये. केला नसेल तो पराक्रम सांगू नये. दिलेला शब्द विसरू नये. योग्य प्रसंगी बलाचा उपयोग केल्या वाचून राहू नये. आपण करून दाखविल्याशिवाय दुसऱ्याचा उपहास करू नये. आळसाचे सुख मानू नये. कोणाची चुगली चहाडी करण्याचे मनात सुद्धा आणू नये. सर्व बाजूंनी विचार केल्या वाचून कोणतेही काम करू नये. देहाला फार सुख आराम देऊ नये. माणसाने प्रयत्न कधी सोडू नये. सतत श्रम करावे लागले तरी त्रासून जाऊ नये. सभेमध्ये लाजू नये, पण आचरटपणाने बोलू नये. काही झाले तरी पैज मारू नये. कोणत्याही गोष्टीची फार काळजी करू नये. आळशीपणाने दिवस घालवू नये. दुसऱ्याच्या बायकोकडे पापबुद्धीने पाहू नये. कोणाचा उपकार घेऊ नये. घेतलाच तर तो फेडल्या वाचून राहू नये. दुसऱ्याला दुःख देऊ नये. त्याचा विश्वासघात करू नये. स्वच्छतेशिवाय राहू नये. घाणेरडे वस्त्र नेसू नये. बाहेर जायला निघणाऱ्याला कुठे जातोस म्हणून विचारू नये. उदार दृष्टिकोन सोडू नये. दुसऱ्यावर ओझे घालू नये. कोणाच्या अधीन होऊ नये. दस्तऐवज केल्याशिवाय कोणाशी देणे घेणे करू नये. हलक्या माणसाकडून कर्ज घेऊ नये. साक्षी पुराव्याशिवाय कोर्ट कचेरी करू नये. खोटी हुज्जत घालू नये. सगळी सभा सभा खोटी ठरवू नये.
जेथे आपल्याबद्दल आदर नाही तेथे साहजिकच आपण बोलू नये. महत्त्वाच्या गोष्टीची हेळसांड करू नये. अन्यायाशिवाय कोणाला त्रास देऊ नये. आपल्या अंगी शक्ती आहे म्हणून पाजीपणाने वागू नये. अति आहार करू नये. फार झोप घेऊ नये. दुष्ट माणसाच्या घरी फार दिवस राहू नये. केवळ आपला माणूस म्हणून त्याच्यासाठी साक्ष देऊ नये. आपला मोठेपणा आपण सांगू नये. गोष्टी सांगत असताना आपणच हसू नये. धूम्रपान करू नये. मादक पदार्थ सेवू नयेत. बोहचक किंवा चोंबड्या माणसांशी मैत्री करू नये. उद्योगावाचून राहू नये. कोणी टाकून बोलला तर सहन करू नये. वडिलांचेही अन्न मिंधेपणाने खाऊ नये. तोंडात शिवी असू नये. दुसऱ्याला पाहून कुत्सितपणे हसू नये. चांगल्या कुळातील माणसाच्या अंगी हीनपणा चिकटवू नये. पाहिलेली वस्तू चोरू नये. फार कंजूषपणा करू नये. प्रेमाच्या माणसांशी कलह करू नये. कोणाचा नाश होईल असे त्याचे नुकसान करू नये. छो खोटी साक्ष देऊ नये. वेद, शास्त्र, संत आणि व्यवहार यांना अमान्य असे वर्तन कधीही करू नये. चहाडीची किंवा चोरीची इच्छा कधीही धरू नये. परस्त्रीशी अनितीचा संबंध ठेवू नये. कोणाचेही कमीपण त्याच्यामागे बोलू नये. प्रसंग पडेल तेव्हा दुसऱ्यास मदत देण्यास चुकू नये. सात्विक वृत्ती टाकू नये. शरण आलेल्या शत्रूला शिक्षा करू नये. थोडा अधिक पैसा मिळाला तर उन्मत्त होऊ नये. भगवंताच्या भक्तीला कधी लाजू नये. पवित्र अशा संतांच्या समोर अमर्यादेने कधी वागू नये. मूर्खांशी संबंध ठेवू नये. अंधारात हात घालू नये. निष्काळजीपणाने आपली वस्तू विसरू नये. स्नानसंध्या सोडू नये म्हणजे नित्योपासना सोडू नये. कुलाचार सोडू नये. आळसाने व चुकारपणाने अनाचाराने वागू नये. हरिकथा सोडू नये. प्रवचन टाळू नये. प्रपंचाच्या पायी परमार्थाकडे दुर्लक्ष करू नये. देवाचा नवस फेडल्या वाचून राहू नये. आपल्या धर्माला विरोध करू नये. त्याला वाईट म्हणू नये. नीट विचार केल्या वाचून भलते काम करण्याच्या भरीला पडू नये. कठोरपणा करू नये. जीवाची प्राणहानी करू नये. फार पाऊस असता किंवा योग्य वेळ नसता प्रवासाला जाऊ नये. सभा पाहून घाबरू नये. योग्य वेळी योग्य उत्तर देण्यास टाळू नये. कोणी तोंडावर अपमान, निंदा किंवा तुच्छपणा केला तरी आपला धीरपणा, गंभीरपणा गमावू नये. गुरु वाचून असू नये, पण हलक्या जातीचा गुरु करू नये. ऐश्वर आणि आयुष्य कायम राहणारी समजू नयेत. खरा मार्ग सोडू नये. खोट्या मार्गाने जाऊ नये. खोट्याचा अभिमान कधी धरू नये. अपकीर्ती बाजूला सारावी, सत्कीर्ती वाढेल ते करावे. सत्याचा मार्ग विवेकाने घट्ट धरावा. जो मनुष्य हे उत्तम गुण घेत नाही तो अवलक्षणी बनतो. ती अवलक्षणे पुढील समासात ऐका. समास दुसरा समाप्त.